नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 7 जानेवारी 2024, वार ravivar आणि या दिवशी आलेली आहे सफला एकादशी. ही yekadshi मार्गशीर्ष महिन्यामध्ये येते, तसेच या नवीन वर्षातील पहिली yekadshi आहे. यामुळे एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. या एकादशीचं महत्त्व असं आहे की आपण जे पण कामी या दिवशी हाती घेऊ ते काम पूर्णपणे आपलं पार पडतं. तसेच आपल्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी सुद्धा ही yekadshi खूप महत्त्वाची मानली जाते. यामुळे या एकादशीला आपल्याला शक्य झालं तर आवर्जून व्रत करायचं आहे आणि काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे, यामुळे सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग मिळेल आणि 7 जन्माचं दारिद्र्य हे नष्ट होईल. यासोबतच एक दिवसामध्ये कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अतिशय महत्त्व दिलं जातं. या गाईचा जन्म समुद्र मंथनातून झाला होता आणि गाय ही विश्वाची माता मानली जाते. गाईला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तसेच गाईच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता निवास करतात असं सुद्धा म्हटलं जातं. गाय ही 11 रुद्रांची आई आहे, त्यासोबतच 8 वसूंची कन्या आणि 12 आदित्यांची बहीण मानली जाते. गाय ही अमृतरूपी दूध देणारी आहे. तसेच गायीपासून मिळणारे दूध, दही यापासून पंचामृतसुद्धा बनत असतं. आणि असं म्हटलं जातं की गाय ही स्वर्गात जाण्याची सीडी आहे. जर आपण गायीची सेवा केली तर आपल्याला स्वर्गप्राप्ती होते आणि स्वर्गातसुद्धा गाय ही पूजनीय मानली जाते. तर गाय ही सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचे स्थान जे आहे तर ते देवांपेक्षाही वरचे आहेत. यामुळे आपण एकादशीला आवर्जून गायीची पूजा ही नक्की करायला हवी. यासोबतच गायीला या दिवशी आपण काही वस्तू खाऊ घातल्या तर नक्कीच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. असं म्हटलं जातं की जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा घालतो आणि गायीच्या चरणाखालची जी माती असते त्याचा टिळक आपल्यावर कपाळावरती लावला तर असं म्हणतात की त्या व्यक्तीला पृथ्वी प्रदक्षिणा व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळत असतं. तर पहा किती पवित्र या गायीला मानलं जातं. त्यासोबतच जिथं गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी असं म्हटलं जातं. आणि अशा पुण्यभूमीमध्ये ज्या मनुष्याचा जन्म होतो, ज्या व्यक्तीचा जन्म होतो तो तात्काळ मुक्त होऊन जातो, हे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं गेलेलं आहे.
ज्या घरासमोर गाय असते त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष हा राहत नाही. आणि म्हणूनच आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपल्या कुठल्या इच्छा पूर्ण होत नाही, सोबतच आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहेत, गरिबी आहेत, आलेला पैसा हा टिकत नाही, घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, आपल्या घराची, मुलांची, पतीची अगर प्रगती होत नसेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही सकाळी स्वयंपाक करणार आहे तर स्वयंपाक करताना जी पहिली भाकरी किंवा चपाती तुम्ही बनवणार आहेत तर ती तुम्हाला साईडला काढून ठेवायची आहेत. यासोबतच तुम्हाला थोडीशी चण्याची डाळ जी असते तर ती तुम्हाला भिजू घालायची आहे आणि थोडीशी चणा डाळ त्या तुम्हाला त्या भाकरीवरती ठेवायची आहे आणि सोबतच एक गुळाचा खडा तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यावर थोडंसं तूप तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर त्या भाकरीला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे. एक तांब्याचा कलश किंवा इतर कुठला तुम्हाला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणारा भगवान श्री हरिविष्णू किंवा बाळकृष्णांसमोर ठेवायचा आहे. गायीची मूर्ती असेल तर तिच्यासमोर तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना तुम्हाला तिथून तो नैवेद्य काही वेळानंतर उचलून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला गायीपाशी घेऊन जायचा आहे. तर त्यातलं जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला गाईच्या पायांवरती ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर ती चपाती किंवा भाकरी ही आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. गाईला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. गाईच्या पायाखालची जी माती असते ती घ्यायची आहेत आणि त्याचा एक टिळक आपल्या कपाळावरती लावायचा आहे. अजून थोडीशी माती घरी घेऊन या आणि घरी सगळ्यांच्या कपाळावरती तुम्हाला त्या मातीचा टिळक म्हणून लावायचा आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारे दोष, अडचणी ज्या आहेत त्या सगळ्या काही दूर होतात. यानंतर बघा, गाईला प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. मनोभावेने गाईला प्रार्थना करायची आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग तुमची ती कुठलीही इच्छा असो किंवा आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी असो तर त्या तुम्हाला या गोमातेला सांगायच्या आहे. जेव्हा तुम्ही गाईला तुमची इच्छा सांगत असतात तेव्हा 33 कोटी देव तुमची इच्छा ही ऐकत असतात आणि जेव्हा तुम्ही गाईला प्रसन्न करतात तेव्हा 33 कोटी देव तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. यासाठी आपला हा उपाय करायचा आहे. आता ज्यांना शक्य नसेल ही भाकरी किंवा चपाती खाऊ घालणं, अशाने हिरवा चारा घातला तरीसुद्धा चालेल किंवा फक्त तुम्ही चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. एकादशीच्या दिवशी गाईची सेवा करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. यासोबतच आपल्याकडनं काही चुका किंवा काही पाप हे कळत न कळत झाले असतील तर त्यातून सुद्धा आपली मुक्तता होते आणि यासोबतच देवतांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. यासाठी तुम्ही हा एक उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.